मला नाही येत पावता.
मी आहे ना, आम्ही असल्यावर डायरेक्ट टोकाला या पोरांनी आंघोळ केल्या इथे.
उभा कर आता. हो का? अरे बापरे, इकडं पैठण आहे ह्या साईडला. भरपूर पाणी हो. नाथसागर जलाशय पाण्याचा विस्तार. नाथसागर जलाशयाचा हा दक्षिण भाग आहे. खूप दिवसानंतर एवढा पाऊस झालेला आहे, त्यामुळे नाथसागराची पातळी खूप वाढलेली आहे पाण्याची. या ठिकाणी आपण बघू शकतो.
टप्पा आता बांधला.
हा, ही विहीर नवीन झालेली विहीर आहे, दहीगाव ने तालुका शेवगाव परिसरातील. काम अजून बाकी आहे, पण पाण्यामुळं पुढचं काम थांबलेलं आहे. ही पाणी पुरवठाची विहीर आहे का?
गावात
पोल सुद्धा, विजेचे पूल सुद्धा पाण्यात गेले समोर नाही का?
हा
हे कधी जात नाही पाण्यात शक्यतो नाही का?
नाही, पाणी जाऊ ज्यावेळेस नाही आलं ते.
पाणी पातळीच कमी असते ना, त्याच्यामुळं सगळीकडे विजेचे पोल आहे.
एवढं पण नाही वाटत.